Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
त्याला लावून काडिळी मामा पाठवी तो केळी. झाड अवघड जपुनी फाटा तोड नाव समदड समदड नाव समदड.
फाट झाडा उघड फाटे चौकड जपून फाटा तोड नाव समदड समदड नाव समदड.
त्याला लावून काडिळी दिरा माझ्या राघोबाचा, मामा पाठवी तो केळी. काय गोड बोलला कोण्या गलीन गेलाय ग सत्यभामाच्या मालाला. आबीर बुक्याचा वास देवा तुमच्या शेल्याला शेल्याला देवा तुमच्या शेल्याला.
याल नाही म्हणून पुसा मग आलाय का म्हणून.
धीर माझा नवरा झाला भवल्यावर झोपी जातो, मामा मंदिर सावरितो. आबई बाबई कारंजा उड किल्ल्या सारी कामाल पाण्यात बुड.
किल्या सारी कमाल पाण्यात बुडय.
भवल्यावर झोपी जातो दिरा माझ्या राघोबाचा, मामा मंदिर सावरितो. आबई बाबई कारंजा उड किल्ल्या सारी कामाल पाण्यात बुड.
जाळण खणका आहे गं, मस्त जळाले लिंबाचं जाळण आहे.
बाई हळदीचा मांडव शिंपी आले तर शिवाया, मामा बसले जेवाया, सोन्याचं कंगन समजाविल माझं मन, पाठीच्या बंधून बंधून पाठीच्या बंधून.
असं करायचं बरं, तसं म्हणता.
शिंपी आले तर शिवाया, धीरा माझ्या राघोबाचे, मामा बसले जेवाया, ऊन उन्हाळ्याच हिव पावसाच, कृष्ण खेळ खेळ ग बाळ देवकीच.
बरं.
बाई मांडवाच्या दारी कोण बोलली हावशी, नवर देवाची मावशी, रामकृष्ण हरी गेले होते पंढरीला दर्शनाला बारी बारी ग दर्शनाला बारी.
बाई हातातली मुदी मुदी कशाने झिजली, निथर कम मेजिली, चोळी तिडकी सोलापूरची,
सोलापुरी बांधिला बंगला साहेब रंगलाय, साहेबान कळाशी केली ओ लोखंड प्रीतम काशीला नेली.
मुदी कशाने झिजली भाषा ताई ताने माझ्या, निथर
कम मोजिली.
बेगडा बेगडी सोन्याच्या छत्री खाली नवरा नवरी
नवरी
नवरा नवरी.
चौघाची पंचायत एकल्याने ग
तोडिली,
सभा
सावलीला नेली.
आगीने
गाडी बहुता तडीली शान पुडी, दोन्हीची जोडी नाव इंग्रजी मोडी. आतरले रुळ दाविली कळय, बिनबैलाची गाडी पड पाण्याचा खेळ.
एकल्याने ग
तोडिली भाषा ताई तान माझ्या, सभा सावलीला नेली.
पाचशेचा
कात लवंगा सात जाय फळाट, कोण्या गलीन गेला ग माय पान कात,
खांद्यावरी
हात पायामधी जोडा सका झाला येडाय. माझ्या सख्याला कोणीतरी सांगा ग माय कोल्हापुरी वाडाय.